नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चौदा फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत vasantpanchmi. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमीचा हा उत्सव, हा जो दिवस आहे तर हा साजरा केला जातो. वसंत ऋतू आणि वसंत पंचमीचे महत्त्वसुद्धा खूप वेगळे आहेत. तर vasantpanchmi हा जो दिवस असतो, ही जी तिथी असते, तर या दिवशी देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. या दिवशी आपल्याला ज्ञानाची देवी माता सरस्वतीची पूजा ही करायची असते. तसेच असं म्हटलं जातं की वसंत पंचमीला देवी सरस्वती पृथ्वीतलावरती अवतरली होती आणि म्हणूनच माघ महिन्यातील ही जी पंचमी असते तर ही सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. आणि सोबतच बघा, वसंत ऋतूसुद्धा याच दरम्यान बहरत असल्यामुळे या पंचमीला vasantpanchmi असं म्हटलं जातं. विद्येची देवता, ज्ञानाची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी बघा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला काही उपाय हे करायचे असतात, जेणेकरून मुलांच्या विद्येमध्ये किंवा शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये. त्याचबरोबर देवी सरस्वतीची कृपा ही सदैव आपल्या मुलांवरती राहावी, मुलांना शुभफळ प्राप्त व्हावं यासाठी या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते आणि काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना यश प्राप्त होईल, मुलांची प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातल्या मुलांची जेवढी पण पुस्तकं असेल, वह्या असेल तर त्यांचं पूजन करायचं आहे. आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तो तुम्हाला घेऊन यायचा आहे. घरामध्ये जर मुलं शिक्षण घेत असेल तर अशा वेळी सरस्वती मातेचा फोटो आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच सरस्वती मातेचा आशीर्वाद हा आपल्या मुलांवरती असतो. यामुळे आपल्या घरामध्ये जिथं आपली मुलं अभ्यास करतात अशा ठिकाणी सरस्वती मातेचा फोटो हा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर मुलांकडून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांच्या वह्या पुस्तकांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे.
तर या वह्या आणि पुस्तकांना पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे, हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि मुलांना या वह्या पुस्तकांच्या तुम्हाला पाया पडायचं आहे. उद्याच्या दिवशी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे. सकाळी तुम्ही पूजा करा किंवा संध्याकाळी करा, पण आवर्जून उद्याच्या दिवशी मुलांकडून तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जो आहे ना, हा उपाय आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी, मुलांची बुद्धी तीक्ष्ण आणि शार्प होण्यासाठी, मुलांच्या लक्षात राहण्यासाठी, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कुठे करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला जिथे आपण मुलांचे वह्या पुस्तकांची पूजा करणार आहे, माता सरस्वतीचं पूजन करणार आहे, तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला माता सरस्वतीचा फोटो भेटला नाही किंवा तुम्ही फोटो आणला नाही, तर अशा वेळी सरस्वतीचं जे चिन्ह असतं तर ते चिन्ह आपल्याला एखाद्या पाटीवरती किंवा वहीवरती काढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. तर ही सगळी पूजा करून घ्यायची आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे, पण मुलांच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कुठलाही धातूचा घेऊ शकतात, अगदी तुम्ही पंती घेतली तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे, चुकूनही तुम्हाला तूप वापरायचं नाही, तेलच घालायचं आहे. तेल घातल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हा जो दिवा आहे ना, हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्या दिव्याने आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. मुलांना मुलांच्या कपड्यावरती एक कुंकवाचा टिळक लावायचा आहे. टिळक लावल्यानंतर त्यावरती अक्षदा लावायच्या आहेत आणि हा जो दिवा आहे ना, हा आपल्याला एका ताटामध्ये घेऊन मुलांना ओवाळायचा आहे. ओवाळल्यानंतर आपल्याला हा दिवा घ्यायचा आहे आणि जे तामणामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे ते तामण आपल्याला माता सरस्वतीच्या फोटोसमोर किंवा माता सरस्वती तुम्ही चिन्ह काढलेलं असेल तर त्यासमोर हे तामण ठेवायचं. त्यामध्ये हा प्रज्वलित केलेला दिवा आपल्या मुलांसाठी आपल्याला लावायचा आहे. यानंतर माता सरस्वतीला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊ दे, मुलांचं वाचलेलं लक्षात राहू दे, तर अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर जी धनं असतात बघा, अख्खी धनं जी आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ती मूठभर धनं तुम्हाला घ्यायची आहे, मुठीमध्येच घ्यायची आहे. मुठीमध्ये घेतल्यानंतर ना आपल्या मुलांवरून आपल्याला ओवाळून टाकायचे आहे. ओवाळताना कशी ओवाळायची, तर ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मूठभर उजव्या हातात घ्यायचे आणि आपल्या मुलांवरून असे ओवाळून टाकायचे आहे. किती वेळ किती वेळा ओवाळायचे, तर तीन वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. ओवाळल्यानंतर एक वाटी घ्यायची आणि ते मुठीतले धनं जी असतात ना ती आपल्याला त्या वाटीमध्ये टाकून ती वाटी आपल्याला माता सरस्वतीजवळ ठेवायची आहे आणि त्यातली सात अखंड धनं तुम्हाला काढायची आहेत. आणि ही धनं काढल्यानंतर ना जो दिवा आपण पाण्यामध्ये लावलेला आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही धनं टाकायची आहेत आणि बाकीचे धनं जी आहेत ना ती आपल्याला तिथेच माता सरस्वतीजवळ जिथे आपण मुलांच्या पुस्तकांची पूजा केली आहे तिथेच ठेवायची आहे.
धन ही का ओवाळून टाकायचे आहे? धन म्हणजे फक्त पैसा, संपत्ती, ऐश्वर हेच धन नसतं. आपली मुलंसुद्धा धन असतात. आपल्या मुलांपेक्षा आपल्याला धन संपत्ती ही कधीही जास्त वाटत नाही. आपले मुलं ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आणि धनासारखी सोन्यासारखी आपली मुलं असतात. आणि वसंत पंचमीला जर मुलांसाठी हा उपाय केला, मुलांवरून धन म्हणजे ही धनं जी असतात ना ही सोन्यासारखी मानली जातात आणि ही जर वळवून टाकली ना तर माता सरस्वती ही आपल्यावर मुलांवरती प्रसन्न होत असते आणि माता सरस्वतीची कृपासुद्धा प्राप्त होत असते. यामुळे मुलांच्या विद्येमध्ये वाढ होते. मुलं जी पण अभ्यास करतात तर त्या अभ्यास केल्यानंतर ना मुलांच्या लक्षात राहतं. यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळत असतं. यामुळे तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मोठ्या मुलांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उद्या उपाय करायचा आहे. हा दिवा आपण अशा पद्धतीने लावला तर मुलांवरती येणारं संकट दूर होतात, मुलांवरती कुठल्याही अडचणी येत नाही. यामुळे हा दिवा आणि हा धनाचा उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण जो दिवा लावला आहे तर हा दिवा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकतात. दिव्याखालचं जे पाणी आहे ना ते मुलांच्या अंघोळीमध्ये टाकायचं. यानंतर बघा जी धनं आपण ठेवली आहे तर ती धनं जी आहेत ना ती धनं आपण पुन्हा आपल्या घरामध्ये वापरू शकतो किंवा इतर नंतर कुठली पूजा असेल तर त्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही हे धनं वापरू शकतात. तुम्हाला धनं कुठेही फेकायची गरज नाही किंवा त्यातले काही थोडे धनं तुम्ही घेऊन एखाद्या कुंडीमध्ये सुद्धा टाकू शकतात, त्याची कोथिंबीर सुद्धा तुम्ही उगवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. वसंत पंचमीलाच आपल्याला हा उपाय करता येतो, इतर वेळी आपण हा उपाय करू शकत नाही. जर घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी वेगळे दिवा लावायचा का किंवा वेगळी धनं घ्यायची का? तर नाही, एकच दिवा एकच दिवा घ्यायचा आहे. त्याच दिव्याने दोन मुलांना ओवाळायचं आहे. मुठभरच धनं घ्यायचे आहे आणि दोन मुलांवरून उतरवून टाकायचे आहेत. वेगळी धनं किंवा दिवा तुम्हाला घेण्याची गरज नाही. मुलं बाहेर गावी शिकायला असेल तर बघा मुलांचा फोटो असेल ना तर त्या फोटोवरून तुम्ही उतरवून घेऊ शकतात. मुलांचं नाव घ्यायचं, मुलांवरून तुम्हाला हे धन आणि हा दिवा जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तेलाचाच दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हा आपण मुलांवरून कधीही उतरवत नाही. तुपाचा दिवा हा फक्त देवतांना प्रसन्न करण्यासाठी लावला जातो. यामुळे तुम्ही एक तुपाचा दिवा सरस्वती मातेला लावू शकतात आणि उपाय करण्यासाठी तुम्ही दुसरा तेलाचा दिवा हा लावू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.